राहुल प्रेक्षक बाबा कुठं आले शंभू ड्रायव्हरने मग सुंदर असे गाडी पळवली त्याबद्दल या ठिकाणी शंभू ड्रायव्हरला चारशे रुपये आहे आणि समालोचन करताना शंभरचं बक्षी दिलं आपलं मनापूर्वक धन्यवाद शंभू रायडर आपलं बक्षी घेऊन जाऊ शंभू सुटला छत्तीस वाड़ सुटला या मैदानातला आणि छत्तीस मध्ये एक बाहेर गेला सुंदर अशा गाड्या पळतात सुंदर गाड्या ती या ठिकाणी लढत चालू आहे पलीकडा सुंदर असे गाडी बोलते ज्या बैलाला या ठिकाणी बैलगाडी क्षेत्रामध्ये उपमा राहिलेला असा या ठिकाणी बक्या आणि चिख्याची गाडी अतिशय सुंदर बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये दशम हिंद केसरीचा किताब ज्याच्या नावावरती आहे आणि खऱ्या अर्थानं जसं पाटण तालुक्यात एकच साहेब तसा बैलगाडी क्षेत्रामध्ये एकच साहेब आहे त्याचं नाव बकासूर आहे आणि खऱ्या अर्थानं पालकमंत्री केसरीच्या निमित्तानं पाटण तालुक्यातील सर्व मायबाप जनतेची मना जिंकली या बकासूरनं आणि गाड्या सुटल्या आणि पोहोचेपर्यंत एकच आवाज येऊ लागला बकासूर बकासूर आणि बकासूर साहेब हे भरेम बैलगाडी शर्यतीनं या बकासूरला दिला आणि बकासूरनं अखंड बैलगाडी क्षेत्र असं आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंना आपलं असं केलं असा हा खेळ बैलगाडीचा